नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहे की कृषी विद्यापीठाच्या ज्या आपण जागा आहेत वेगवेगळ्या पोस्टसाठी त्यांच्या आकृतीबंधाला मंजुरी कधी येणार, ते किती पोस्टनुसार येणार, काय येणार, आपण सगळं सगळं इन्फॉर्मेशन या व्हिडिओ मार्फत बघूया. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्याकडे मीरा भाईंदरच्या फास्ट ट्रॅक बॅचेस सुरू झालेल्या आहेत. या फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच मध्ये आपण काय घेत आहोत, तर उरलेल्या जेवढे पण दिवस आहेत एक्झामला त्या दिवसांमध्ये तुमचं जे पण एवढ्या दिवसांचा अभ्यास झालेला आहे तो तुम्ही कसा रिवाइज कराल इफेक्टिव्हली, की तुम्हाला एक्झाम मध्ये सगळ्या प्रक-, प्रत्येक प्रकारच्या गोष्टी आठवेल जे तुम्ही स्टडी केलेलं होतं, किंवा आता जेव्हा कोणी सेल्फ स्टडी केलेला आहे आणि मग फक्त थोडासा फार एक बूस्टची गरज आहे, एक मार्गदर्शनाची गरज आहे, त्याच्यासाठी म्हणून आपण हे फास्ट ट्रॅक रिव्हिजन कोर्स आणलेला आहे. तर तुम्हाला आता सध्या नवरात्र सुरू आहे म्हणून फिफ्टी पर्सेंट ऑफ त्यावर सुरू आहे. आणि तुम्हाला बॅच जॉईन केल्यानंतर या बॅच मध्ये काय काय मिळणार, तर लाईव्ह रेकॉर्डेड लेक्चर्स मिळणार, तुम्ही त्याला तुमच्या सोयीनुसार बघू शकणार. त्यानंतर पीवाय क्यू अनालिसिस म्हणजेच जुन्या प्रश्न प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, त्यानंतर test series, e book notes, जे की तुम्हाला आता या काळामध्ये जेव्हा की एक्झाम एकदम जवळ आलेली आहे तेव्हा टेस्ट सिरीज किती इम्पॉर्टंट असते हे तुम्हाला माहितीच आहे, आणि पीवाय क्यू सुद्धा. तर या सगळ्या गोष्टींचा जर तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर लवकरात लवकर तुम्हाला या दिल्या गेलेल्या दोन नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. एक तर तुम्ही व्हॉट्सअप थ्रू रजिस्ट्रेशन करू शकता किंवा कॉल करून सुद्धा या दोन्ही नंबरवर तुम्ही आपली बॅच जॉईन करून घेऊ शकता. चला तर आपण बघूया की काय अपडेट आहे तो. अपडेट मध्ये आपण एक अपडेट असा आहे की बघा, आकृती बंधाला लवकरच मंजुरी. अकोल्यातील कृषी विद्यापीठाच्या कुलगुरूंची बैठक. आता आपल्याला एक गोष्ट माहिती असते की आपण जर एखादी न्यूज आणत आहोत जी की आपला एक न्यू अपडेट आहे, तर जर ती ऑथेंटिकेटेड असेल तरच त्याला काहीतरी आपण गृहीत धरून चालतो. ही कुलगुरूंची बैठक आहे आणि त्या कुलगुरूंच्या बैठकीमध्ये म्हटलेलं आहे की आकृती बंध पुढील पंधरवाड्यात मंजूर करून पुढील कार्यवाही करण्यात येतील म्हटलेलं आहे. राज्यातील विविध कृषी विद्यापीठांचे रिक्त असलेली पदे भरण्याच्या दृष्टीने त्या संबंधीचा आकृतीबंधाविषयीचा हा इन्फॉर्मेशन आहे. पहिले तर ती कुलगुरूंची बैठक होती, म्हणजे ती जी पण गोष्ट त्यातून जे पण क्रक्स निघतील, जे पण रिझल्ट येतील किंवा जो पण हा न्यूज पेपरचा जो पण आलेला आर्टिकल आहे तो किती जास्त ऑथेंटिकेटेड आहे ते समजत आहे. त्यानंतर त्यांनीच म्हटलेलं आहे की येत्या पंधरवाड्यात आकृतीबंधाला मंजुरी येणार आहे. म्हणजे येत्या पंधरवाड्यात आपल्याला कळून जाणार की कोणत्या पोस्टसाठी किती जागा आलेल्या आहेत किंवा कोणत्या कॅटेगरीनुसार किती जागा आलेल्या आहेत. आणि त्यामध्ये जर ऍडिशनल गोष्ट येऊ शकते की जाहिरात जाहिरात तर येणार सेवा, पण ती एक्झाम कधी येणार, ऍप्लिकेशन फॉर्म कधी सुरू होणार किंवा पेपरचा डेट काय आहे, या प्रत्येक गोष्टी येऊ शकतात. तर आता येणाऱ्या पंधरा दिवसांमध्ये आपल्याला ही गोष्ट एक्झॅक्टली कळून जाणार की कोणत्या कृषी सहाय्यक किंवा कृषी सहाय्यक अधिकारी किंवा कृषी सेवक यांची रिलेटेड किती जागा कॅटेगरी नुसार किंवा what ever it is त्या सगळ्या येणार, ते आपण त्याची आता वाट बघूया. पण आता आपल्याला एक गोष्ट कळलेली आहे की या जागा यावर्षी आता येणार आहेत, म्हणजे तुम्हाला आता अभ्यास करून सज्ज राहायचं आहे. तर जर तुम्ही टेक्निकल पोस्टसाठी देत असणार तर आपल्याकडे टेक्निकल पोस्टच्या सुद्धा बॅचेस कव्हर केल्या जातात, कृषी सहाय्यकच्या सुद्धा. ठीक आहे. तर जे ऑलरेडी आपल्या प्लॅटफॉर्मवर स्टडी करत आहेत त्यांना माहितीच आहे की आपल्याकडे प्रत्येक सरळ सेवेच्या बॅचेस कंडक्ट केल्या जातात. जर तुम्हाला या पण एक्झाम द्यायच्या आहेत कृषी विद्यापीठाशी रिलेटेड, तर तुम्ही या दोन नंबरवर कॉन्टॅक्ट करून बाकीची इन्फॉर्मेशन घेऊ शकता आणि लवकरात लवकर आपली प्रिपरेशन सुरू करू शकता, जेणेकरून ही जाहिरात कधी पण येऊ किंवा एक्झाम येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये कधी पण असो, पण तुम्ही त्या टू थ्री मंथ्स मध्ये स्टडी करून आपलं सज्ज राहाल आणि ती पोस्ट तुमच्या हातातून जाणार नाही. तर असा हा अपडेटेड व्हिडिओ होता. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.